हॅलो.
हा चौधरी साहेब, जय भीम. सुशील जाधव बोलतोय, पॅन्थर आर्मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बोलतोय.
हा हा नमस्कार नमस्कार, बोला ना. हो हो.
ऐका ना, मौजे मोठे वेणगाव या हरिजन रस्त्याकडे जाणारा मार्ग तयार करण्याबाबत असा प्रस्ताव तुम्ही तिकडे दिलेला आहे का?
हा हा हा.
मोठे वेणगावला कुठला ठराव दिलेला आहे का? वर्क ऑर्डर दिलेली आहे का नावाची?
अ, मला बघावं लागेल कारण वेनगावचे आहेत काही कामं एक दोन.
विषय असा आहे का आम्हाला काम कामांबद्दल, विकास कामाबद्दल काहीच अडथळा नाहीये, कामं कोणीही करावी, परंतु हरिजन या शब्दाची परमिशन तुम्हाला कुणी दिली त्या टाकण्याचा, त्याचा आम्हाला द्वेष आहे आणि त्याचा आम्हाला राग आहे त्या गोष्टीचा आणि त्याला विरोध आहे आमच्या त्या शब्दाचा.
हा बरोबर. हा हा.
कारण का हरिजन शब्द हा कुठल्या संविधानामध्ये बसतो हे आम्हाला पहिले सांगा, नाही तर तुमच्या PWD अधिकारी सगळे सस्पेंड करू आम्ही आज.
अच्छा.
आम्ही आज पोलीस स्टेशनला तक्रार देतो संदर्भामध्ये का हरिजन या शब्दाचा उल्लेख केला आहे आणि त्याचं उद्घाटन केलेलं आहे, त्याची प्रसिद्धी केलेली आहे.
हा हा.
म्हणजे तुम्ही दलित वस्ती लोकांना का हरिजन समजता का? हरिजन या शब्दाचा अर्थ माहिती का?
नाही हो, आम्ही असं इंटेन्शनली तर कोणाला आमचा
इंटेन्शन नाही, मग मग शब्द टाकण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला त्यातमध्ये? हरिजन हा शब्द म्हणजे तुम्ही हरिजन म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ माहिती आहे का? हरिजन म्हणजे खालच्या दर्जाचा, हरिजन म्हणजे तुच्छ.
नाही, ऐक ऐक ऐका ना, ऐका ना, मुळात अ, आमच्याकडे PWD कडे मेजर डिस्ट्रिक्ट रोड आणि स्टेट हायवे असे रोड मेंटेनन्सला आहे.
हम्म आम्हाला आम्हाला सांगण्यामध्ये येत आहे का PWDच्या लोकांनी आम्हाला वर्क ऑर्डर हरिजन या नावाने दिलेली आहे. आता बोला.
नाही, आ- तुम्हाला मी ते सांगतोय की मुळात आमचं काम हे आमचे जे रस्ते आहेत ना, मेजर डिस्ट्रिक्ट रोड म्हणजे प्रजिमा आणि राज्यमार्ग.
माहिती आहे मला, सर्व माहिती आहे, पण तुम्ही तुमच्या ऑफिसमधनं वर्क ऑर्डर गेले असं समजतंय आम्हाला.
नाही, पण मग हे जे रस्ते आहेत ना, तुम्ही जे म्हणताय ना, हे जिल्हा परिषदेचे मूळ मालकीचे रस्ते आहेत.
हा, जिल्हा परिषद
आता एखाद्या जिल्हा परिषदच्या मूळ रस्त्यावर अं, आहे त्या रस्त्यावर आपण अ, सुधारण्याचे काम आता सध्या या अ, काही बजेटमध्ये.
तुम्हाला माहिती आहे का त्या त्या रस्त्याला दोन वेळा कामं केलेली, दुसऱ्या टायमाला तिथं फक्त काय लिहिलेलं बौद्ध वस्तीचं काम करणं, आणि तुम्ही याच्यामध्ये लिहिलंय हरिजन वस्तीचं दलित वस्ती, हरिजन वस्तीकडे जाण्याचं काम करणं, म्हणजे तुम्ही ते मालिकचे उल्लेख झालेले आहेत.
हा नाही नाही, मू- ह्यांची नावं ठरवायचं आम्हाला आम्ही काय आम्हाला काही हेच नाही आहे, म्हणजे संबंधच नाही आहे.
ठीक आहे, तुम्ही जर असं बोलत असाल ना तुमच्याकडनं चुकी झाली ना, आम्ही तक्रार देतो पोलीस स्टेशनला, त्याच्यामध्ये निष्पन्न सापडेल तो तो अधिकारी सस्पेंड होऊन जाईल.
हा
चालेल?
तुम्ही अ, विषय समजून घ्या की
म्हणजे म्हणजे आम्ही आम्ही प्रेमाने बोलतोय याचा अर्थ आम्ही छूते आहे सगळे. आम्हाला आम्हाला फक्त याचं पाहिजे तुम्ही त्याचा वर्क ऑर्डर त्या नावाने दिलेली आहे का नाही? तुम्ही नसेल दिली तुम्ही तर गुन्हेगार नाही.
हे बघा, तुम्हाला मी ते सांगतोय की आमचं इंटेन्शन हे फक्त डेव्हलपमेंटचं असतं, असा काही अ,
हा, मग डेव्हलपमेंट असतं, मग तुम्ही हा एवढा मोठा शब्द तुम्ही त्यामध्ये टाकलेला आहे, त्याची प्रसिद्धी झालेली आहे. वेणगाव हे किती मोठं गाव आहे, बौद्ध वस्ती किती मोठी आहे, आणि तुम्ही त्या वस्तीला डायरेक्टली हरिजन या शब्दांनी उल्लेख करता, म्हणजे तुम्ही कुठल्या ह्याच्या विचाराचे आहेत?
बरोबर आहे.
तुम्हाला माहिती आहे का हायकोर्टने काय सांगितले? हरिजन या शब्दाला जर उल्लेख केला तर डायरेक्ट जेल होते.
नाही नाही पण तुम्ही अरे नाही, पण आम्ही हे नावं तर आम्ही ठरवलेच नाही ना, नावं थोडे आमची नावं, आमचे मुळात आमचे रस्त्यांची नावं कशी आहेत माहिती आहे का?
मग नाही ठरवलं तर तुम्ही तुम्ही नाही ठरवली मग उल्लेख कसा काय केला?
गावाची नावावरून आमचे रस्ते होतात.
हा मग
जसं आता उकरूळ, चांदई, कडाव, दहिवली, तांबस, प्रजिमा, सतरा हे आमची नावं आहेत.
मला आता एक मिनिट थांबा, मी तुमच्या मी तुमच्या पीडब्ल्यूच्या ऑफिसला एक कन्सर्न अधिकारीशी कोणाशी बोलणं करून द्या आणि ते मला निष्पन्न करून द्या का तुमच्याकडनं ती चुकी झाली का नाही, मला ते बघायचे.
हा.
नसेल तर न- नसेल तुम्हाला द्यायची तर नका देऊ, आम्ही डायरेक्टली तक्रार देऊन टाकतो पोलीस स्टेशनला. म्हणजे काय होईल ते आपण बघू.
नाही नाही तसं तर तुम्ही समजून घ्या विषय या अशा गोष्टी.
आम्ही समजूनच घेतोय म्हणून आम्ही शांत आहेत. आम्ही जर आमच्या ह्याच्यावर उतरलो ना तर सगळं ऑफिस उडू आम्ही आता, कारण का आम्ही त्याच ह्याच्यावर आहेत.
नाही, आमचं आमचं तर तुम्हाला मी सांगितलं ना, डेव्हलपमेंट किंवा हे एवढाच इंटेन्शन
डेव्हलपमेंट अशी का एखाद्याच्या नावाने डेव्हलपमेंट करता का तुम्ही अशी? म्हणजे आमचा चांगला उल्लेख करता तुम्ही.
नाही. नावं नावं आम्ही ठ ठरवलेच नाहीये हे नावं तर.
चौधरी साहेब, हे तुम्हाला प्रकरण खूप महागात पडणार आहे. तुम्ही वाटते तिथं सोपं नाही.
अहो पण तुम्ही समजून घ्या ना मी.
आम्ही समजून घेतोय. तुमचा एखादा कन्सर्न अधिकारी मला इथं बोलवा आणि मला ते आता क्लिअर करून दाखवा. नसेल तर दोन मिनिटात मी इथनं जातो आणि मी पोलीस स्टेशनला तक्रार देऊन टाकतो.
नाही नाही आपण
तर तुम्हाला तक्रार पाहिजे का तुम्हाला मला मला पेपर दाखवता एवढं सांगा.
नाही, मी तुम्हाला जे आहे आमच्याकडले ते सगळं तुम्हाला दाखवून देतो.
हा ठीक.